दृश्य जगातील सर्व चल व अचल संपत्ती या नाशिवंत आणि क्षणिक आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परमेश्वरच जीवाची यथार्थ संपत्ती आहे. म्हणून अशा अक्षय ईश्वराचा निरतिशय आनंद सर्वांना लाभो हीच अक्षय तृतीयेची शुभेच्छा. दंडवत प्रणाम. महाराष्ट्रात हिंदू संस्कृतीमध्ये अक्षय तृतीयेला एक वेगळेच महत्त्व आहे. हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानलेला आहे. अक्षय म्हणजे अक्षय पुण्य देणारी अशी तृतीया. ज्या अनुषंगाने आपण प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी या ज्या तिथी हिंदू धर्मामध्ये सांगितलेल्या आहेत, यातीलच तृतीया या तिथीला अक्षय हे नाव जोडले की यालाच अक्षयतृतीया असं म्हटलं जातं. चला, अक्षय तृतीयेचा इतिहास आणि महत्त्व जाणून घेऊया. हा पवित्र दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी येतो. या दिवशी केल्या जाणाऱ्या विधी आणि प्रथा अमर्याद पुण्य आणि आशीर्वाद देतात असे मानले जाते. लोक सहसा अक्षयतृतीया आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतात, परंतु त्याचे खरे महत्त्व न समजता लोक सोने आणि इतर मौल्यवान वस्तू खरेदी करतात, तसेच दानधर्मही करतात. सोन्याची खरेदी चांगले नशीब आणि समृद्धी आणते असे मानले जाते, तर दानधर्म समाजाला परत देण्याचा एक मार्ग म्हणून पाहिले जाते. लोक भगवान कृष्ण आणि इतर देवतांची पूजा करतात, त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन घेतात. अक्षयतृतीया ही एक महत्त्वाची तिथी आहे, जी हिंदू आणि बौद्ध संस्कृतीत विशेष महत्त्वाची मानली जाते. आपल्याला पुण्य कमावण्याची आणि विशेषतः आध्यात्मिक उन्नतीची संधी मिळते. आपण मात्र अक्षय तृतीयेचा सखोल अभ्यास करण्यासाठी आणि श्री चक्रधर स्वामींच्या दैवी वारशाशी ते कसे जोडले जाते याचा अभ्यास करूया. अक्षय तृतीयेचे विधी आणि प्रथा हे परमात्म्याशी जोडण्याचा आणि आध्यात्मिक वाढीचा अनुभव घेण्याचा एक शक्तिशाली मार्ग आहे. श्री चक्रधर स्वामींच्या शिकवणींच्या संदर्भात त्यांनी अध्यात्म, त्याग आणि तळमळीत रुजलेले जीवन जगण्याचे महत्त्व सांगितले आहे. ही मूल्ये या उत्सवाशी खोलवर गुंतलेली आहेत. अक्षय तृतीयेचे सार स्पष्ट करणाऱ्या दोन शक्तिशाली लीळा म्हणजे कथा आहेत, ज्यात श्री चक्रधर स्वामींच्या मार्गदर्शनाखाली एक गहन परिवर्तन अनुभवले. या महिला भक्तांनी प्रामाणिक समर्पणाद्वारे निस्वार्थता आणि सेवेचा खरा अर्थ शोधून काढला. कित्येक लोक आश्चर्यचकित आहेत की श्री चक्रधर स्वामींनी अक्षयतृतीया साजरी केली का? या प्रश्नाच्या उत्तरामुळे आपल्याला स्वामींच्या आध्यात्मिक विचारांची आणि त्यांच्या सण साजरे करण्याच्या पद्धतीची माहिती मिळू शकली. काही लोकांना असे वाटते की श्री चक्रधर स्वामींनी अक्षयतृतीया साजरी केली नसेल, कारण त्यांना सण आणि पारंपरिक उत्सवामध्ये रस नव्हता आणि ही तर पितृदेवतेची क्रिया आहे. पण श्री चक्रधर स्वामींच्या अक्षयतृतीयेचा महत्त्वाचा एक वेगळाच पैलू होता. त्यांनी आपल्या शिष्यांना नेहमी सांगितले की सण आणि तिथींचा खरा अर्थ आत्मसाक्षात्कार आणि आध्यात्मिक विकासात आहे. स्वामी काही सणांना भक्तजनांच्या विनंतीला मान द्यायचे. जर भक्तांना स्वामींच्या ठिकाणी एखादा सण साजरा करावासा वाटला तर त्याला परवानगीही द्यायचे. मग दिवाळी असो, जन्माष्टमी असो किंवा कुठला पर्वकाळ असो किंवा अक्षयतृतीया असो. असेच एकदा डोमेग्रामला असताना लखुबाईसाला त्यांच्या विनंतीवरून स्वामी अक्षयतृतीया करण्यासाठी परवानगी देतात आणि त्या स्वामींच्या ठिकाणी उपहार करून कर्मराहाटीच्या पद्धतीप्रमाणे भोजनानंतर स्वामींना वानघागरीही अर्पण करतात. लखुबाईसाचा तो अवसर पाहून लहामाईसा तळमळ करू लागली, दुःख करू लागली की लखुबाईसा किती सदैव भाग्याची, तिला स्वामींच्या ठिकाणी उपहार घडला, अक्षयतृतीया घडली. एवढा मोठा सण मात्र देवाला देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही. एवढी मी निदैवी. सर्व जाणणारा माझा सर्वज्ञ, त्यांनी तिच्या मनातील भाव ओळखला आणि स्वामी त्यांना एक विधी सांगतात. ही घागर घेऊन जा आणि आत बाहेर स्वच्छ धुवून खोल पाण्यामध्ये बुडकळून खालील स्वच्छ पाण्याने भरून आणा. मग तुमच्या उदकाचा म्हणजेच पाण्याचा स्वीकार करून आम्ही तुमची अक्षयतृतीया पूर्ण करू. आहे की नाही माझ्या सर्वज्ञांची कमाल? आपल्याकडे पदार्थ नसतील, परंतु आपली तळमळ दुःखपूर्वक असेल तर ते बरोबर ईश्वरापर्यंत पोहोचते. लहामाईसाचा स्वामी तिची तळमळ पाहून तिच्या पाण्याचा स्वीकार करून मनोरथ पूर्ण करतात आणि लखुबाईसा इतकेच गोमटे तिच्याही पदरात टाकतात.
आता पाणी तिचे होते का किंवा घागर तिची स्वतःची होती का? नाही, परंतु तळमळ मात्र तिची होती आणि परमेश्वराला तेच पाहिजे. लहामा ईसा ही साधाची आई आहे, फक्त वेदवंत, ज्ञान काही नाही. आता या लीळेमध्ये लखुबाईसांनी वानघागरी म्हणजे घागरीमध्ये गाजर, हरभरे, वाटाणे वगैरे पदार्थ भरून ती स्वामींना अर्पण केली. ही वेदशास्त्राची विधी आहे. मग आपणही जर आता अक्षय तृतीयेला स्थानाच्या किंवा मंदिराच्या ठिकाणी अशीच वानघागरी द्यावी का? तर नाही. ही सन्निधानातली गोष्ट आहे. स्मृतिस्थळामध्ये असेच एकदा आचार्यांना एका साधकाने प्रश्न विचारला, पर्वकाळ आलेया आम्ही काही करावे? यावर आचार्य म्हणतात, जर वासनिक असेल तर अभ्यागताला घरी बोलावून वस्त्र समर्पित करावे, भजन पूजन आदी विधी करावा आणि साधक असतील तर साधकाने दुनीचर्या करावी, म्हणजे दुप्पट आचार करावा आणि परमेश्वर स्मरणी सदा पर्वकाळ असतोच की. म्हणजे एखादा चर्यावंत साधक स्मरण करत असताना तोच त्याच्यासाठी पर्वकाळ आहे. श्री चक्रधर स्वामींनी आपल्या शिकवणीद्वारे आपल्याला हे दाखवून दिले की अक्षय तृतीयेची खरी शक्ती केवळ कर्मकांडात नाही, तर ती आपल्या जीवनात आणणाऱ्या परिवर्तनात आहे. त्यांचा वारसा आपल्याला नीतिमत्ता आणि करुणेच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देत राहतो. या महिला साध्वींची लीळा आपल्या प्रत्येकात असलेल्या क्षमतेची आठवण करून देते. अक्षय तृतीयेच्या भावनेला स्वीकारून आणि श्री चक्रधर स्वामींच्या शिकवणींचे पालन करून आपण सखोल शास्त्र अनुभवू शकतो. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने श्री चक्रधर स्वामींनी केलेल्या उपदेशांमधून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो की आध्यात्मिक विकास आणि आत्मसाक्षात्कार हे आपल्या जीवनाचे मुख्य उद्दिष्ट असले पाहिजे. स्वामींनी आपल्या जीवनात सण आणि तिथींचे पालन केले किंवा नाही यापेक्षा जास्त महत्त्वाचे म्हणजे त्यांनी आपल्या शिष्यांना दिलेले आध्यात्मिक ज्ञान आणि त्यांच्याकडून करून घेतलेली सेवा. आपल्याला या विषयावर विचार करायला हवा आणि चर्चाही करायला हवी की स्वामींनी लहामा ईसाला अक्षयतृतीया का करायला सांगितली?
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भारतीय सण परंपरावरील माझे इतर व्हिडिओ पहा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अक्षय तृतीयेचे तुमचे स्वतःचे अनुभव खाली कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका आणि अधिक माहितीपूर्ण सामग्रीसाठी माझे इतर व्हिडिओ पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.